अपंग जनता दल ही एक सामाजिक संघटना असून या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष व Maharashtra राज्याची अपंगांची बुलंद आवाज शेख अनिस पत्रकार यांच्या मार्गदर्शनात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिव्यांगांसाठी न्याय व हक्काचे कार्य सुरू असून ग्रामीण भागातील गरीब गरजू दिव्यांगांना शासनाच्या योजना व सवलतीचा लाभ मिळावा आणि दिव्यांगांना अपंग हक्क अधिनियम दोन हजार सोळाच्या कायद्याबद्दल माहिती व सल्ला मिळावा म्हणून उस्मानाबाद जिल्ह्यातील सुप्रसिद्ध युवा ॲडव्होकेट अनिता शिंदे यांची अपंग जनता दल सामाजिक संघटना Maharashtra राज्य सल्लागारपदी पुणे येथील राज्यस्तरीय बैठकीत अपंग नेते शेख अनिस पत्रकार यांच्या हस्ते नियुक्तीपत्र व ओळखपत्र देऊन नियुक्ती करण्यात आली असून या नियुक्तीबद्दल विजय कुलकर्णी, प्रदीप कामटे, शंकर सर्जे, रीना पाटील, मयूर पाटील, राजीव शहा, मयूर मेश्राम, शेख अकील, राहुल वानखडे, सलीम शेख, राजू चव्हाण यांनी अभिनंदन केले. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Amravati.